परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, 30 डिसेंबर. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया.
स्वहिता कारणे बैसावे, देहबुद्धी ते जाणून घ्यावे, जाणोनिया त्यागावे, तेणे लाभे समाधान. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तूची जाण. गुरुवाक्याचे चिंतन अत्यादरे करावे. सच्चित आनंद पूर्ण स्वरूपाचे निदिध्यासन, आत्माकारे अनुसंधान, प्रयत्ने करोन असो द्यावे. सोहम भजनी स्थिरावोन करावे मनोजयाचे साधन, तेणे संसार भय खंडन, स्वरूप सुख प्राप्त होय. सोहम भजने कर्मक्षय, स्थिती बाणता अक्षय, प्रपंच आघवा मोक्षमय, निश्चय बाणे साधकाचा. मग सोहम ध्यानी रंगोन, साक्षित्वही ओलांडोन, उन्मनी सुख साधून, समरस व्हावे आत्मरूपी. आत्मस्वरूपाचे भान, होता शांती समाधान. गुरुकृपेची थोर खूण, भाग्यबळे हातासी ये. उपासनेच्या शेवटी देवा भक्ता अखंड भेटी, चराचरी कमलापती, एकमात्र संचला दिसे.
गुरुकृपे करुनी आशीर्वाद देतसे स्वामी मकरंदनाथ. साधन मार्गी प्रेम विशुद्ध परमकल्याण चिंतीतसे. साधन मार्गी प्रेम विशुद्ध परमकल्याण चिंतीतसे. ओम.